घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. वडाळीत शिवचित्रकार हसन सय्यद यांनी उलगडला स्वराज्याचा प्रेरणादायी इतिहास. शिवजयंती महोत्सवानिमित्त 19 फेब्रुवारी रोजी श्रीगोंदा तालुक्यातील वडाळी या ठिकाणी आयोजित भव्य कार्यक्रमात प्रख्यात शिवचित्रकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्यावर आधारित अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी व्याख्यान शिवचित्रकार हसन एम सय्यद यांनी सादर केलं. या व्याख्यानातून उपस्थित ग्रामस्थ, युवक, महिला आणि शिवप्रेमींना स्वराज्य इतिहासाची जिवंत अनुभूती मिळाली. वडाळा ग्रामस्थांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. व्याख्यानाच्या प्रारंभी शिवरायांच्या जन्माचा ऐतिहासिक संदर्भ, नंतर जिजाऊंनी बालशिवबांमध्ये न्याय, स्वाभिमान, धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रनिष्ठेचे संस्कार रुजवून आदर्श नेतृत्व घडवले, यावर विशेष भाष्य करण्यात आले. शिवकालीन समाजव्यवस्थेत महिलांचं योगदान अधोरेखित करताना सावित्रीबाई देसाई यांनी गढीचे संरक्षण करत दाखवलेल्या शौर्याचा उल्लेख करण्यात आला. स्वराज्य रक्षणासाठी स्त्रियांनीही शस्त्र उचलून पराक्रम गाजवलाय, ही शिवराज्याची प्रगत सामाजिक रचना असल्याचं हसन सय्यद यांनी नमूद केलं. आधुनिक काळातील शिवकालीन प्रशासनातील दूरदृष्टी स्पष्ट करताना गडकिल्ल्यांवरील जलसंधारण व्यवस्थेचा उल्लेख करण्यात आला. पावसाच्या प्रत्येक थेंबाचं संवर्धन करण्याची संकल्पना शिवकालीन राज्यकारभारात प्रभावीपणे राबवण्यात आली होती, असंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या शेवटी आरती आणि महाप्रसाद पार पडला. जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित नागरिकांनी व्याख्यानास उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिवविचार समाजात रुजवण्याचा संकल्प व्यक्त केला. आवाज जनतेसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.